पावसाळ्यात वर्षाविहार करण्यासाठी अनेक लोक धबधबे किंवा धरणांच्या ठिकाणी भेट देतात. पण अशा ठिकाणी भेट देताना अनेकदा लोक आपल्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष करतात आणि स्वतःचा जीव गमावून बसतात. आता अशातच एका तरुणानं जीव धोक्यात घातल्याचं समोर आलंय. आपल्याला दृश्यात पाहायला मिळत आहे की एक तरुण तुडुंब भरून वाहत असलेल्या धबधब्यात उडी मारली. हीच घटना आहे ताम्हिणी घाटातील. ताम्हिणीच्या प्लस व्हॅलीमध्ये एका तरुणानं धबधब्यात उडी मारली आणि पाण्याच्या जोरदार प्रवाहात तो वाहून गेला. हा तरुण बेपत्ता होता. शोधकार्य सुरू होतं. अखेरीस अठरा तासानंतर या तरुणाचा मृतदेह मिळालाय. स्वप्नील धावडे असं या मृत तरुणाचं नाव आहे. तो जिममधील बत्तीस लोकांच्या ग्रुपबरोबर ताम्हिणी घाटातील प्लस व्हॅली येथे आला होता. स्वप्नीलनं उंचावरून धबधब्यात उडी मारली, पण पाण्याच्या जोरदार प्रवाहात तो अडकला आणि वाहून गेला. त्याच्या मित्रानं स्वप्नील पाण्यात उडी मारतानाचा व्हिडिओ रेकॉर्ड केलाय. सध्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. दरम्यान रविवारी लोणावळ्यात bhushi dam मध्ये एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेल्याची देखील ताजी घटना असताना ही घटना घडली आहे. यामुळं पाण्याच्या प्रवाहात उतरू नये असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.